हॅलो एव्हरीवन, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर खूप नवीन रिसॉर्ट्स, नवीन जागा बघितल्या असतीलच आणि आपण अशाच नवीन गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, माझे व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आज आम्ही चाललो आहोत सेवन स्टार फॅमिलीच्या गेट टुगेदरला. आमच्या मागच्या गेट टुगेदरचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे. पण आज आम्ही कुठे जाणार आहोत, चला सांगते तुम्हाला. आम्ही जातोय ढेपेवाड्याला. पुण्यापासून अगदी जवळ, पण आपल्याला एकदम पुरातन काळात नेणारं एक खऱ्या अर्थाने मराठमोळं आनंद सदन. आम्हाला पोचायला तीन साडेतीन वाजले. तोपर्यंत ह्या सगळ्यांचा गप्पा टप्पा आणि दंगामस्ती आणि मुख्य म्हणजे क्रिकेट सुरू झालं होतं. गेल्या गेल्या अजय त्यांना जॉईन झाला. बाहेरूनच हा वाडा इतका सुंदर दिसतो. भरपूर हिरो हिरोईनची इकडे वेडिंग झालेली आहेत आणि मी त्यांच्या त्या व्हिडिओजमध्ये किंवा शॉर्ट क्लिप्समध्ये हा वाडा बघितला होता, पण आज स्वतः यायचा आम्हाला योग आला. आम्हाला पूर्ण वाडा फिरून बघायचा होता, पण त्याच्या आधी म्हटलं छान भजी आणि चहा घ्यावा. चहा आणि भजी खूपच छान होत्या. चला आता पुढे आमची गंमत जम्मत दाखवायच्या आधी तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टी फिरवते. प्रथम बाहेरचे सराउंडिंग्स दाखवते. खूप सुंदर डोंगर, झाडी आणि इतकं सगळं हिरवगार होतं तिकडे की काय सांगू. आत इथे असा जो मध्यभागी जी ही जागा आहे तिकडे बऱ्याचदा लग्न कार्य होतात. इथे भरपूर रूम्स आहेत. आता आम्ही आमची रूम कशी होती किंवा आमची रूम कशी आहे ते दाखवते.
ही आमची रूम आहे. अगदी राजेशाही पूर्वीच्या काळाची आठवण करून देणारी रूम. वा, खिडक्या पण बघताय किती सुंदर दिसतंय हे इथे. हा आमच्या रूमच्या बाहेरचा व्ह्यू.
बाथरूम पण एकदम स्वच्छ आहे, छान.
आता अशी जागा असल्यावर ड्रेस कोड पण एकदम पारंपरिक पाहिजे नाही का? कारण तुम्हाला तर माहिती आहे आमचं प्रत्येक गेट टुगेदर ड्रेस कोड शिवाय होतच नाही. तर आजचा आमचा ड्रेस कोड आहे लेडीजसाठी एकदम पारंपरिक आपली मराठमोळी नऊवारी साडी आणि मराठमोळे दागिने. सो मी घातलेली आहे माझ्या आजी सासूबाईंची नऊवारी साडी आणि ही नथ आणि छान असं मंगळसूत्र, तसंच बांगड्या, तोडे. सो आम्ही सगळे छान तयार झालेलो आहोत. माझ्या मैत्रिणींनी पण मस्त नऊवारी साड्या नेसल्या नेसल्या आहेत आणि मला नऊवारी रीमाने नेसवलेली आहे. ती एकदम एक्सपर्ट आहे सगळ्या गोष्टींमध्ये. तसंच पुरुषांसाठी ड्रेस कोड आहे एक बंडी पायजमा, म्हणजे एकदम असं छान पुरातन किंवा ओल्ड फील यायला. इतकं आम्ही सुंदर तयार झालो होतो, मग आम्ही ही संधी कशी काय बरं सोडणार? आणि म्हणून मग काय, अंधार पडायच्या आत आम्ही भरपूर भरपूर फोटो काढले.
आणि.
अगदी मस्त फोटोशूट केला. दोन तास फोटोशूट झाल्यावर मग मात्र आम्हा सर्वांना भूक लागली. म्हटलं चला आता भोजन व्यवस्थेकडे जावे. पारंपरिक वेशात पाटावर बसून जेवायची मजाच काही न्यारी आणि जेवण पण इतकं चविष्ट. हे resort प्युअर व्हेज आहे पण अतिशय सुंदर जेवण, अगदी घरातलं जेवण जेवल्यासारखं वाटत होतं. जेवण झाल्यावर उरलेला संपूर्ण वाडा एक्सप्लोअर केला.
इकडचं स्वयंपाकघर इतकं छान, सगळी पितळाची भांडी अगदी छान मांडलेली आणि तसंच जुन्या काळी वापरत असलेल्या पाटा, वरवंटा, मुसळ, सूप हे सगळं इथे छान बघायला मिळतं.
जमतंय का वाटायला?
जमतंय,
वहिनीबाई? आणि झालं का दळून तुमचं? का नाही अजून? होतंय. जरा लवकर हात चालवा पटापट, लोकांना जेवायला वाढायचंय बरं का संध्याकाळचं. कढी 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 आणि काय खिचडी आहे. ती पोळ्याला लागते.
तसंच बाहेर एक सुंदर लाकडी झोपाळा आणि त्या झोपाळ्यावर बसून गप्पा मारण्यात जी काही मजा आहे काय सांगू. त्याच्यानंतर गेलो वरती. वरच्या मजल्यावर रूम्स आहेतच, पण एक खूप मोठा दिवाणखाना. दिवाणखान्यात असं मस्त छान खालती गाद्या टाकून बैठी व्यवस्था आणि मग मध्यभागी अगदी प्रत्येकाने फोटो काढायलाच पाहिजे अशी एक जागा. अगदी असं वाटत होतं की आपण पेशवेकालीन वास्तूतच आलो आहोत. खूप खूप वेळ तिकडे गप्पा मारल्या आणि मग काय, कसा रात्रीचे साडेबारा एक वाजले कळलंच नाही. इकडच्या प्रत्येक स्पॉटला फोटो काढण्याची जागा आहे आणि आता मला कळलं की हा वाडा फोटो सेशनसाठी एवढा पॉप्युलर का आहे ते. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रेकफास्ट झाला आणि निघायची वेळ आली. खरं तर अजिबातच मन होत नव्हतं वाड्याच्या बाहेर पाऊल टाकायचं. चोवीस तास इतकं छान आमचे गेले होते की काय सांगू, अगदी अविस्मरणीय. ग्रुप फोटो झाला. आमच्या मित्रमैत्रिणींना आम्ही गुड बाय करून बाहेर पडलो खरं, पण मन तिकडेच कुठेतरी घुटमळत होतं. ही आनंदी वास्तू अगदी खरंच खऱ्या अर्थाने आनंदी वास्तू आहे. प्रत्येकाने इथे एक रात्र तरी नक्कीच घालवावी. त्यामुळे जर तुम्ही इथे आला नसाल तर तुम्ही नक्की इथे एक रात्र नक्की घालवा. आणि तुम्हाला अशाच नवनवीन त्या जागांची माहिती करून घ्यायची असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की शेअर करा. आज इथेच थांबते, परत भेटीन काही नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत take care and see you soon.